मंडळी, भगवान विठ्ठलाच्या कानामध्ये असलेले मासे, अर्थात ज्याला आपण मकर कुंडले असे देखील म्हणतो, ते का घातलेले आहेत याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? तर एका पौराणिक कथेनुसार एक कोळी बांधव विठ्ठलाचा निस्सीम भक्त होता. तो समुद्राच्या आत जाऊन मासे पकडण्यापूर्वी न विसरता विठ्ठलाचं नामस्मरण करत असे. एक दिवस तो पंढरपूरमध्ये विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आला. यावेळी या कोळी बांधवाने सोबत येताना विठ्ठलाला भेट देण्यासाठी म्हणून दोन मासे घेऊन आला. आता त्याच्या हातातील हे मासे पाहून लोकांनी त्याला आत जाण्यास मनाई केली. ते लोक त्याला म्हणाले की विठ्ठल हा देव आहे आणि तू देवाला मासे देऊ शकत नाही, याने तुला पाप लागेल. यावेळी हे सगळं घडत असताना एका भक्ताची तळमळ पाहून साक्षात विठ्ठल तिथं आले आणि म्हणाले की या पृथ्वीवरचा प्रत्येक जीव हा मी निर्माण केलेला आहे, त्यामुळे प्रत्येकालाच माझ्यासोबत राहण्याचा अधिकार आहे. प्रत्येक जीव माझ्यासाठी समान आहे, मी प्रत्येकावर समान प्रेम करतो. आणि असं म्हणून विठ्ठलाने त्याच्या हातातले मासे घेतले व आपल्या कानात धारण केले. आणि मंडळी, तेव्हापासूनच विठ्ठलाच्या कानामध्ये हे मासे आहेत. तर मंडळी, आपल्याला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विठ्ठल भक्तांपर्यंत शेअर करा.